नमस्कार, मी श्री सोना चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आज मी आपल्याला काही खास आरोग्यासाठी टिप्स सांगणार आहे. 1. पाय जास्त दुखत असल्यास गरम पाण्यात मीठ घालून पाय त्या पाण्यात घालून बसावे, पाय दुखाचे थांबतात. 2. सर्दी खोकला कमी होत नसेल तर दुधात हळद आणि केसर घालून प्यावे. 3. तुमचे वजन जर वाढत असेल तर दुधी भोपळ्याचा रस प्या, वजन कमी होण्यास सुरुवात होते. 4. रोज रात्री कच्च्या दुधात हळद मिक्स करून चेहऱ्याला लावल्याने त्वचेवर चमक येते. 5. रोज सकाळी उपाशीपोटी एक लसूण खा, हृदय संबंधित आजार दूर होतील. 6. रात्री झोपण्यापूर्वी गरम पाण्यात लवंग उकळून ते पाणी प्यावे, यामुळे बद्धकोष्ठता, ॲसिडिटी, पोटाचे आजार बरे होतात. 7. रोज सकाळी गरम पाण्यात हळद घालून प्यायल्याने बरेचसे आजार टाळता येतात. 8. डोळ्यात पाणी येत असेल तर सुरमा किंवा काजळ लावा. धन्यवाद.